पण आपला संप्रदाय असं सांगतो की तू जे स्वतःला सुखी होण्याचं समजतोस ना, तो सुखी होत नाहीस. तुला मिळालेला हा झालेला हा सुखाभास आहे आणि सुखाभासाने मी सुख आहे तू म्हणतोयस, तू सुखी म्हणतोयस ना, मग उद्या तू दुःखी नक्की होशील. वारकरी संप्रदाय हा सुखी होण्याकरता नसून वारकरी संप्रदाय हा सुखरूप होण्यासाठी. त्याच्याही पुढची एक गोष्ट आपल्याला सांगून ठेवतो, परमार्थाला जे लोक लागलेले आहेत त्यांचा हिशेब करा तुम्ही. दुःखाला कंटाळून आलेले परमार्थाला लोक पुष्कळ आहेत, पण दुःखाला कंटाळून आलेले परमार्थातले लोक नक्की फलापर्यंत जातीलच असं नाही, जाणार नाहीत असं नाही, पण जातीलच असं सांगता येत नाही. लक्षात. रोषे अवचटे पडिले द्वारकेचे वाटे, तरी सुनाटे न वचती पाऊल काही. एखादा माणूस, सगळ्यांचं असं घडत नसतं, पण परमार्थाच्या प्रवृत्तीचं जे निमित्त असायला पाहिजे ते दुःखाला कंटाळून आलेले नको.